देशातील अनेक भागात पावसाचा जोर वाढला असतानाही धारणी तालुक्यातील नद्यांना अजूनही पावसाच्या पाण्याचा स्पर्श झालेला नाही. गडगा नदी, सिपना नदी आणि तापी नदी या तिन्ही नद्यात अजून पूर आलेला नाही. पाण्याची पातळी सुद्धा वाढलेली नाही. या भागातील नद्या केवळ निसर्ग सौंदर्य नाही तर शेती आणि पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत आहेत. परंतु यंदा पावसाने साथ न दिल्याने शेती धोक्यात आली आहे. पेरण्या पूर्ण झाल्या असल्या तरी पाणी कमी पडल्याने पिके करपत चालली आहे. धारणी शहरासह परिसरात उन्हाळ्यात जे बोरवेल आटले होते त्यात आजही पाणी आलेलं नाही. जलसाठ्यांचे स्रोत पूर्णपणे कोरडे आहेत. अनेक विहिरींमध्येही पाण्याची पातळी नगण्य आहे. त्यामुळे नागरिक, शेतकरी, निसर्गप्रेमी सर्वच चिंतेत आहे. काहींना हवामान विभागावर नाराजी व्यक्त केली असून अचूक अंदाजाचा अभाव असल्याने शेती नियोजन कोलमडल्याची भावना आहे. पाऊस न आल्याने वन्य प्राण्यांनाही पाण्यासाठी जंगलातच संघर्ष करावा लागतो आहे, अशी माहितीही समोर आली आहे. हा नुसताच निसर्गचक्राचा प्रश्न नाही तर शाश्वत पाणी व्यवस्थापनाचे धोरण कमी पडल्याचा गंभीर इशारा आहे.